तर मित्रांनो, ही जय मल्हार-तीलोरे यांची फायनलसाठी प्रथम क्रमांकाला मानकरी ठरलेली आहे ती म्हणजे बैलगाडी. आपण त्यांच्या मालकांचं जरा मनोगत व्यक्त काय करतील आता ते आपण जाणून घेऊया. तुमचं नाव सांगा पहिले.
माझं नाव सौरभ संतोष ढाकवळ.
आपल्या गाडीचं नाव काय असतं?
आपल्या गाडीचं नाव जय मल्हार-तीलोरे आणि बैलाचं नाव सागर आणि त्या बैलाचं नाव हरण्या.
अच्छा, आपल्या ह्या बैलाचं नाव काय? अच्छा, तर आता तुमच्या माणगाव शहरामध्ये किंवा आपल्या ह्या तालुक्यामध्ये अशी शर्यत, अलिबागसारखी शर्यत 6 गाड्या 8 गाड्या अशी सोडण्यात आली, त्याच्याबद्दल तुमचं मनोगत जरा व्यक्त करा, कसं वाटलं तुम्हाला?
आमच्या कमिटीने ठरवलं होतं की शेवटची शर्यत का होईना पण आपण एक गटाची शर्यत ठेवूयात आणि आम्ही याच्या आधी बॅक टू बॅक 3 फायनल मारल्या, आमची चौथी फायनल.
अच्छा, हां, क्या बात आहे.
पण आम्ही या गटाच्या शर्यती पण प्रथमच आलो, त्याचा आम्हाला खूप अभिमान आहे.
असा हा शर्यतीचं नियोजन कसं झालं त्याबद्दल काय सांगाल?
शर्यतीचं नियोजन एकदम एक नंबर ठेवलं होतं. आमच्या अध्यक्ष आहेत संतोषभाई खडतर यांच्या सहकार्याने शर्यती खूप चांगल्या झाल्या आणि आम्हाला खूप म्हणजे मजा घेता आली, आनंद वाटला.
बरोबर. अच्छा, आनंद वाटला. मी तिसऱ्या वर्षी आणि गेल्या वर्षी सुद्धा मुलाखतीमध्ये तुमचे नवगणे साहेब आहे त्यांना आम्ही बोललो होतो की तुमच्याकडे जी शर्यत 2-2 बैलांची होते, म्हणजे 2-2 गाड्यांची, त्याच्यामध्ये फायनल विनर फक्त 5 जणच असतात. तर 5 जणांमध्ये तुम्हाला कधी नंबर बाकीच्या इतर लोकांना मिळत नसायचे. 1 ते 5 नंबर, 4 नंबरवाला तिसरा घ्यायचा. तर त्याबद्दल मी नवगणे साहेब बोललो होतो आणि तसे त्यांना मुलाखती घेतली होती त्यांची. तर आता ही गटाची शर्यत तुम्हाला कशी वाटली?
आम्हाला गटाची शर्यत हवी होती एकदा, म्हणजे बैलांची मुलाखत घेण्यासाठी.
अच्छा, हो, हां हां,
आणि आम्हाला खूप आनंद झाला गटाची शर्यत बघून, मजा आली खूप.
ओके ओके, धन्यवाद, अभिनंदन.
धन्यवाद धन्यवाद.
झाला.